मित्रांनो नमस्कार. आज मितांशू तुम्हाला एक नवीन खेळ खेळून दाखवणार आहे. तो खेळ काय असेल, तो काय करणार आहे भाऊ तू?
मी ना हा गोल गोल फिरणार.
हे बघा, हे बघा, हे बघितले का तुम्ही काय आहे? काय म्हणता भाऊ याला?
भोवरा
भवरा म्हणता. बापरे, फिरून दाखवता. मागे सरक, मागे सरक.
फिरून दाखव,
हां, फिरून दाखवतो. बघूया त्याला फिर फिरवता येतं का नाही बघूया आपण. खाली नाही पाडायचा.
लावून दे,
हां, तू तिथं बस. हो, लावून देतो.
लावून दे, दही लावून दे मला, दे लावून दे.
दादू फिरव भाऊ. हो, तुला फिरवता येतो का?
नाही फिरवता येत.
नाही फिरवता येत? फिरव बरं. बघा कोणाला येतं का हा खेळ?
नाही,
थांब, आपण आपण नवीन फिरूया. हा,
असं असं हाताने फिरणार
हाताने फिरूया. हे बघ, कसं फिरवायचं माहिती का तुला?
येत नाही.
हा, फिरून दाखव बरं मला.
असं
फिरव ना, फिरवता येतो का तुला? सरळ बस, सरळ बस. हा, फिरव आता. कशी चावी लावायची, कसा फिरवायचा तो?
हा आणि
त्याला लाईट पण आहे ना? हा, फिरून दाखवतो.
असा फिरायचा नाही फिरत
हा, फिरव ना मग. नाही येत. थांब, आपण आता फिरून बघू. हा, असं हाताने फिरवायचं का आपण? थांब, पहिली चावी लावून फिरवू आपण. हा हा, बाजूला लाईट लागलंच नाही. आता आपण हाताने फिरून लाईट लावून बघू. हा, दाखव. थांब थांब थांब, मी फिरून दाखवतो तुला. थांब.
मी फिरून दाख
हा, टाक. हा, बघूया त्याला जमतं की नाही. टाक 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 टाक. आता हे करून बघू आपण होतं का. लाईटच लागत नाहीये.
असं हाताने करायचं.
हा, आता हाताने लाईट लावून बघू बरं का आपण, लागतं का नाही बघूया आपण. लागलं लागलं, लाईट लागलं. बघा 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 कसा डान्स करतो तो. कोणतं गाणं आहे ते? हा, बघू. हा, आता कसं येतं बघूया आपण. बापरे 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 बापरे, फुल एन्जॉय, फुल एन्जॉय चालू आहे. कोणत्या गाण्यावर डान्स आहे बाबा? अरे पडला पडला पडला.
गेलं लाईट बंद होऊन. आज लागलं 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 लागलं.
अय्या.
नवीन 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 नवीन. ऐक.
नाही.
तुला नाही जमत का? पण नाही. हे बघ असं फिरायचं. हे बघ, हे बघ असं पकडायचं. याच्याने नाही जमत मग याच्या हाताने फिरून घ्यायचं. हे बघ, हे बघ असं फिरवायचं.
नाही, मी नाही तर मला नाही जमत.
हा मी फिरून देऊ.
हा.
हे बघ बघा. अरे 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 लागलं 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 लागलं. <laughs> हळू हळू उठा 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 पटकन. कोणता डान्स आहे बाबा? गेलं बंद. अरे वाजलाच नाही, लाईटच लागलं नाही. परत नवीन नवीन नवीन.
काय?
हा नवीन नवीन नवीन
नाही ना. कोण?
लागलं. अरे लाईटच लावता येत नाही रे बो. लाईट लावा ना, लाईट लावा ना, लाईट लागलं पाहिजे ना त्याचं.
नाही जावं पाहिजे. नाही, अरे नाही जाव. नाही जावं.
खाली बस.
आई बाप. हा, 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 या. कना काय वा, काय वा. काय?